I wanna be happy, happy, happy.
तर हा आहे पूर्वाचा आजचा look. new इयरला उसाचा रस.
Day and night, wanna be alright, happy. I wanna be lovely, lovely, lovely.
Hello friends, कसे आहात तुम्ही सर्व? आज आहे 31 डिसेंबर. आमचा असा काही खास प्लॅन नव्हता. दिवसभर आम्ही घरीच थांबणार होतो. मागच्या आठवड्यात खूप प्रवास झाला आणि त्यामुळं म्हटलं ह्या आठवड्यात आराम करावा. आपल्याकडे कारसुद्धा नाही आहे, सर्व्हिसिंगला टाकले असल्यामुळं आज आम्ही कुठलाही प्लॅन केलेला नव्हता. दुपारी 1 वाजता जेवता जेवता मैत्रिणीला कॉल केला आणि तिला म्हणाले 31 डिसेंबरचा काय प्लॅन करताय? तर ती म्हणाली, अगं आम्ही घरात फक्त बसूनच आहोत, तू काहीतरी प्लॅन कर आणि आम्हाला घरातून बाहेर काढ. आणि मी म्हटलं ठीक आहे, गाडी घे आणि ये मग घरी, आपण काहीतरी प्लॅन करू. लवासा सिटीला जायचं का, मुलांना घेऊन बनेश्वरला जायचं का, असे 2-3 प्लॅन करत करत नंतर म्हटलं 31 डिसेंबर आहे आणि जवळच्या जवळ कुठं तर पटकन जाऊन येता येईल अशा ठिकाणी जाऊ आणि आजचा दिवस असा स्पेशल करू. म्हणून आता आम्ही चाललेलो आहोत आळंदीला. आज म्हणाल तर श्री गजानन महाराजांचं आम्ही दर्शन घेऊ. ज्या मंदिरामध्ये आम्ही चाललेलो आहोत ना, पहिल्यांदाच जातोय. हे मंदिर आम्ही पाहिलेलं नाही आहे. मुलांनासुद्धा छान वाटतं अशा मंदिरामध्ये घेऊन जायला, त्यांनासुद्धा बऱ्याच गोष्टी कळतात आणि आम्हालासुद्धा नवनवीन गोष्टी पाहता येतात. मुलांना आत्ता म्हणाल तर क्रिसमस ब्रेक, विंटर ब्रेक सुरू आहे आणि सुट्टीच्या वेळेला ना त्यांना एक प्रोजेक्ट करायला सांगितलेला आहे पूर्वाला, की आपल्या महाराष्ट्रात जे संत महात्मे होऊन गेलेले आहेत ना, त्यापैकी एका संतांविषयी छान अशी माहिती तुम्ही गोळा करा आणि त्याच्यावर एक छोटासा प्रोजेक्ट करा आणि तो प्रेझेंट करा शाळा सुरू झाल्यानंतर. आणि पूर्वा म्हणाल तर श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्यावर माहिती गोळा करून प्रोजेक्ट करणार आहे. तिला पसायदान अगदी तोंडपाठ आहे आणि याचा मला खूप म्हणजे खूप अभिमान आहे.
देवदर्शन घेऊया आणि मग छान छान फोटो व्हिडिओ करू. पोरो, मी जेव्हा कॅमेरा सुरू करते तेव्हा तू तुझे केस नीट करतेस.
काय? हा मग तू कॅमेरा ऑन करतेस आणि मग मी काय करायचंय?
सरक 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 सरक.
असं मिररच आहे.
ओके, चला. छान वाटतं फ्रेंड्स बरोबर घरातून बाहेर पडायला, मजा येते, एकटं एकटं वाटत नाही आणि हॅपी फील होतं ऍक्च्युली. न्यू इयरची सुरुवात म्हणा देवदर्शनापासून होतीये. पार्टी तर आपण करतच राहू, पण सुरुवात देवदर्शनापासून. आणि पहिल्यांदा आम्ही इथं आलोय.
मी पण.
तू पण पहिल्यांदा?
आम्ही दुसऱ्या मंदिरात गेलो होतो.
ओके.
चला, असा तसा आमचा लंच करत करत प्लॅन झालाय आणि आम्ही घरातनं बाहेर निघालो ऍक्च्युली. हा, नाहीतर <laughs> नाही का, थकून आलाय आज, नाहीच म्हणत होता तो, टीव्ही बघत बसला.
Thanks to you.
आम्ही म्हणाल तर या मंदिरात पहिल्यांदाच आलेलो आहोत. तुमच्यापैकी बरीच लोकं इथं येऊनही गेली असतील, पण जे कोणी आले नसतील आणि माहिती नसेल त्यांच्यासाठी चला जात जात आपण हे मंदिर आणि मंदिराचा परिसरसुद्धा बघूयात. तर मंदिरात जाताना ह्या दोन्ही बाजूला ना भक्तनिवास आहे, म्हणजे बाहेर गावाहूनही ना भरपूर लोकं देवदर्शनासाठी आळंदीला येत असतात, तर त्यांची राहण्याची व्यवस्था इथं ना प्रसादसुद्धा असतो, वॉशरूमची सुद्धा व्यवस्था आहे.
चपला आम्ही इथं काढलेल्या आहेत आणि ऊन असलं तरी पाय पोळत नाहीत, कारण त्यांनी असे कार्पेट थोड्या थोड्या अंतरावर टाकलेले आहेत. मंदिर म्हणाल तर थोडंसं हाईटवर आहे, आपल्याला पायऱ्या चढून वर जावं लागतं. आणि आजूबाजूचा परिसर म्हणाल तर खूप सुंदर, नीट, क्लीन, अगदी मन प्रसन्न झालं. गर्दी पण फारशी नाही आहे. आत्ताच आमचं खूप छान असं देवदर्शन झालं. आत फोटो आणि व्हिडिओ काढायला अलाव नव्हतं. खाली सभामंडप आणि वरच्या बाजूला महाराजांची मूर्ती असं या मंदिराचं स्वरूप आहे. असं हे संगमरवरी मंदिर खूपच सुंदर असं आहे. आत गाभाऱ्यात इतकं छान वाटलं ना, तिथं केलेलं कोरीव काम असेल किंवा गाभाऱ्यातली ती शांतता असेल, मन एकदम प्रसन्न झालं, मनाला शांती मिळाली. या वर्षीचा शेवटचा दिवस आणि नवीन वर्षाची सुरुवात आणखीन काय असू शकते नाही का? इतक्या लांब आलोय तर 10 मिनटं थोडंसं बसू आणि मग निघू. आज मला फारशी अशी गर्दी जाणवली नाही, नंबर किंवा मोठी रांग पण नव्हती. मे बी 31 डिसेंबर असल्यामुळं असेल.
तर इथून ना मंदिराचा एकदम छान असा व्ह्यू दिसतोय, दिसत असेल तर. दर्शन म्हणाल तर अगदी 15 मिनिटात झालं, गर्दी काहीच नव्हती. आणि असे हे मंदिर. चला, न्यू इयरच्या निमित्तानं तुम्ही सुद्धा हे मंदिर बघा.
हा.
गर्दी असेल वाटलं होतं पण नाहीये.
पहिल्यांदा आलो गर्दी.
राईट.
बरं झालं ते लोक तिकडे गेलेत ना ग लोणावळ्याला पबला पार्टीला.
सगळे गेलेत म्हणजे पार्टी करायला. आपण देवदेव करतोय.
पार्टी.
हा, आपण करू पार्टी पुढच्या वीक मध्ये
येस.
वीक मध्ये.
करू. आता जवळपास 4:30 वाजले आणि आता घरी जायचं की आणखीन एका ठिकाणी जायचं असा प्लॅन आम्ही करतोय, बघूया. आणि हॉटेल म्हणाल तर आज इव्हिनिंगला सगळेच फुल असणार आहेत. I don't know.
बाहेर आलेलो आहोत आणि उसाचा रस पिल्याशिवाय घरी जाणं शक्यच नाही. अमेरिकेत असताना पिझ्झा बर्गर खायचो ना, त्याच्याबरोबर कंपल्सरी सोडा प्यायचो, कोक, पेप्सी जे काय असेल ते. पण इथं आल्यापासून खरं सांगते, आम्ही ना सोड्याला हातसुद्धा जास्त लावलेला नाही आहे. फक्त उसाचा रसच आम्ही पितोय आणि खूप भारी वाटतंय आम्हाला. सुरुवातीला पूर्वाला उसाचा रस आवडायचा नाही, कारण तिनं तो कधी टेस्ट केला नव्हता. आम्ही प्यायलो ना त्यातलाच एक घोटभर प्यायची आणि आता मात्र तिलाही उसाचा रस आवडायला लागलाय.
New इयरला उसाचा रस. हा? हो. चला, आता आम्ही असं ठरवतोय की पुण्याच्या आजूबाजूला ना भरपूर प्लेसेस आहे. आठवड्यातून एकदा फिरायला काही हरकत नाही. हा, सॅटर्डे संडे मुलांना घेऊन, त्यात मुलांचं एंटरटेनमेंट आणि आपलं सुद्धा व्हायला पाहिजे.
हो, मुलांना छान
गाडी इथंच पार्क केली आहे आणि चाललेलो आहोत ओंकारला प्ले ग्राउंडला घेऊन. म्हणलं आता देवदेव करून आलो, आमच्या आवडीची गोष्ट म्हणाल तर देवदर्शन झालं आणि आता मुलांच्या आवडीची गोष्ट म्हटल्यानंतर प्लेग्राऊंड. <laughs> चला आता थोडंसं आम्ही शॉपिंग करू. एवढ्या लवकर तर आम्ही जेवण करू शकत नाही म्हणून थोडासा टाइमपास करतोय. आम्ही एक्झिबिशन बघायला चाललोय आणि मुलं गेले प्लेग्राऊंडला. येस, चला इंडियन आर्ट आणि क्राफ्ट. जेवणार नाही.
बाहेर आलं तर भूक लागते पण मासं काय खाऊन घेतलं आणि जेवण.
You don't do it like pain होणार मध्ये. हा, do it.
A A A don't cramp होईल काहीतरी.
You need to have shoulders. हा, हळू ये खाली, हळू. असं नाही, असं असं आहे ना.
एल्बो बेंड करू.
हा, एल्बो बेंड कर स्लोली. हा हा, आता जा वर असं.
एकाच वेळ नको.
जंप नाही, हळूच वर.
आमचा असा प्लॅन होता की मागचं पूर्ण वर्ष ना धावपळीत गेलं, स्वतःकडं लक्ष देण्यासाठी वेळच मिळाला नाही आणि नवीन वर्षात पहिलं काम म्हणजे रोज थोडीफार का असेना एक्सरसाइज करायची, पण यांचं आत्तापासूनच सुरू झालं आहे. I hope हे नवीन वर्ष अगदी सुख, समाधान, शांती आणि हेल्दी छान असं जावं. आल्यापासून म्हणाल तर भरपूर आमची धावपळ झाली, आरामाला असा प्रॉपर टाईमच नाही मिळाला. नवीन वर्षात मात्र स्वतःसाठी थोडासा वेळ आम्ही देणारच आहोत आणि थोडा आराम करावा असं म्हणते.
तर हा आहे पूर्वाचा आजचा लुक. न्यू ड्रेस आहे ऍक्च्युली, पण दोघींनी मॅचिंग केले आज. हा, व्हाईट.
हो.
आता आम्ही चाललेलो आहोत डिनरला. किती वाजले?
आता हो.
हा, 6:30 झाले. हा, 6:30 वाजलेले आहेत. जाऊपर्यंत 7 वाजतील. फूड ऑर्डर करेन 7:15, 7:30 तर होतील.
बुकिंग अगर असेल.
ए चला मग गर्दी होणार ग. चला केकीजमध्ये आम्ही buy one get one free असा केक बघायला आलोय. कोणता आहे तो बघू.
आम्ही छान असा केक घेतलाय. न्यू इयर सुद्धा आहे. त्याच्यावर काही लिहिलंच नाही हॅपी बर्थडे. मुलींना इथूनच केक घ्यायचा होता. त्यांनी बोर्ड बघितला होता बाय वन गेट वन फ्रीचा. मुलांना काय क्रेज असतं माहीत नाही, पण असं आम्ही घेतलेला आहे 2 केक. पूर्वाच्या हातात दिसते आणि साक्षी घेतीये. जवळपास 7 वाजलेत आणि आम्ही रेस्टॉरंट पाशी पोहोचलेलो आहोत. आणि भारतात आलं ना पहिलं रेस्टॉरंट ट्राय म्हणजे हेच केलं होतं. आम्हाला इथलं फूड खूप आवडलं होतं आणि व्हेज रेस्टॉरंट आहे. आज आम्ही 31ला व्हेज खाणार आहोत. हरकत नाही, चला पुढच्या आठवड्यात एकदम भारी पार्टी करू नॉनव्हेजची. ही खात नाही हो काय हो, नॉनव्हेज खात नाही ही.
Hello check, mic test, hello check, hello check, check, check,
असं बसलाय तुम्ही दोघं एकदम.
check.
हा कर, हा चालतंय.
यहाँ पे
नाव सांगाल का त्याला?
आज दो बर्थडे हैं, एक मिस्टर विशाल और एक मिस्टर नयन.
सांगितलं
एक गीत के बाद हम उनका बर्थडे भी सेलिब्रेशन यहाँ पे करेंगे. लीजिए, इस प्रोग्राम का आगाज करते हैं, शुरुआत करते हैं एक प्यारे से गीत के साथ. किशोरदा ने गाया हुआ बेहतरीन गीत फिल्म कटी पतंग से.
काही असते तुझी.
यहाँ पे बर्थडे सेलिब्रेशन हो रहा है मिस्टर विशाल.
जोरदार तालियां बजा के आज हम उनका बर्थडे सेलिब्रेशन करते हैं यहाँ पे. बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत धन्यवाद.
नवऱ्याचा बर्थडे एकदम भारी सेलिब्रेट होतोय. मस्त म्युझिक सुरू आहे. त्यांनी आत्ताच नाव अनाऊन्स केलं होतं आणि हॅपी बर्थडे हे सॉन्गसुद्धा गायलं. हा काय स्पेशल फील होते माहिती आहे का? मला नाही, नवऱ्याला नक्कीच होत असेल, पण मी खुश आहे मात्र नेहमीप्रमाणे. आणि फूड विषय तर मी काय सांगू, भारतात आल्यापासून आमची मस्त चंगळ सुरू आहे. वेगवेगळ्या प्रकारचं फूड आम्ही ट्राय करतोय. फूड बघितलं की आपल्याला काही कंट्रोल होत नाही. मी तर मस्त असं जेवणावर ताव मारते आणि आजचा हा दिवस मस्त एन्जॉय करते. आजचा आमचा प्लॅन म्हणाल तर सकाळपर्यंत असा होता की दिवसभर आपण मस्त मूवी बघायचे आहेत आणि बाहेरूनच काहीतरी पार्सल मागू आणि सिम्पल असा आजचा दिवस स्पेंड करू. पण असं काही घडलेलं नाही आहे. लास्ट टाईम मी मैत्रिणींबरोबर जेवायला गेले होते तेव्हा एक कमेंट आली होती की पूनम, तुम्ही रेस्टॉरंटमध्ये जाताय आणि व्हेज खाताय, नॉनव्हेज नाही खाल्लं का? तर आज संडे आहे, 31 डिसेंबर असला तरी संडेला आम्ही नॉनव्हेज खात नाही. आजचा दिवस इतका छान पद्धतीनं आम्ही सेलिब्रेट करू असं मला सकाळपर्यंत तरी वाटलं नव्हतं. लंचनंतर अचानक ठरलेला हा प्लॅन इतका छान होईल याची कल्पनाच नव्हती. कधीकधी एखादा प्लॅन ठरवायचा म्हटल्यानंतर आठवडाभर प्रिपरेशन लागतं, ठरवावं लागतं, सगळ्या गोष्टी जुळून येत असतात. आज मात्र असं झालेलं नाही आहे आणि खरंच मी खूप खुश आहे सगळ्यांबरोबर आजचा दिवस इतक्या छान पद्धतीनं आम्हाला घालवता आला.
तर आमचं डिनर झालेलं आहे लवकर आणि आता गर्दी झालेली आहे.
आणि आता वेटिंग सुरू झालेलं आहे.
वेटिंगला भरपूर लोक बसलेली आहेत, त्यामुळे हा ना, खूप
हे बघा, इथून वेटिंग सुरू आहे.
खरं आहे.
खूप गर्दी आहे. मग मजा आली, <laughs> लवकर आलो. म्हणजे आम्ही ना 7च्या आधीच आलो, 7च्या आसपास.
7च्या, एक्झॅक्ट 7ला.
हो.
हा, 7च्या आसपास आम्ही आलो होतो. आणि आता किती वाजले असतील?
8:30.
8:30, 8:45.
8:30. म्हणजे 7ला आलो, 8:30 पर्यंत निवांत डिनर झालेला आहे. आणि आता गर्दी होईल 12 पर्यंत, म्हणजे सुरूच राहील.
हो, चल.
आमचा म्हणजे अनएक्सपेक्टेड असा प्लॅन होता, पण खूप छान आजचा दिवस गेला. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना happy new year. Bye bye, good night.
Bye bye.
मजा आली.
Bye.
Thank you.
Adios amigos.